मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरील श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, जीवनामध्ये सत्संगाचं खूप मोठं महत्त्व आहे. सत्संगाची मागणी सर्व संतांनी परमेश्वराकडे केलेली आहे. या सत्संगतीचा महिमा, या संतसंगतीचा महिमा अगाध आहे. सत्संगतीचा महिमा कळेना, सत्संग कोठे श्रमल्या मिळेना, सत्संगतीने तुटती कुबुद्धी, सत्संग झाल्या बहुसाल सिद्धी. असा हा सत्संगतीचा महिमा आहे, हा संत संगतीचा महिमा आहे. या संतांविषयी श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांनी आपल्या संवादातून, निरूपणातून, आपल्या पत्रव्यवहारातून जी बोधवचनं आपल्यापर्यंत पोहोचविली ती संत या विषयावरची श्री महाराजांची बोधवचनं सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या या चरित्रमालेतून पाहतो आहोत.
श्री ब्रह्मचैतन्य महाराज संतांविषयी सांगत असताना असं म्हणतात की विहिरीतल्या बेडकाला जशी समुद्राची कल्पना येत नाही तसं आपल्याला संतांची कल्पना येणार नाही. आपला आणि संतांचा खरा परिचयच झाला नाही. संत म्हणजे काय हे आपल्याला उमगलंच नाही. बेडूक जसा विहिरीत असतो आणि विहीर हेच त्याचं विश्व असतं. विहिरीपेक्षा मोठं जलाशय त्यांनी कधी पाहिलेलं नसतं. विहीर आणि समुद्र यांची तुलनाच होऊ शकत नाही. समुद्राची कल्पनाही त्या बेडकाला जशी येत नाही तसं या संसारामध्ये, या देहबुद्धीमध्ये गुरफटलेल्या तुमच्या आमच्यासारख्या संसारी पामर जीवाला खरी संतत्वाची कल्पना येणार नाही असं महाराज आपल्याला निक्षून सांगतात. महाराज असं म्हणतात की संत हे पहिल्यांदा आपल्यासारखेच होते, पण अनुसंधानाच्या मार्गाने ते पुढे गेले. एका आईच्या एकुलत्या एक मुलानं अफूच्या गोळीसाठी हट्ट धरला. आई ती गोळी त्याला देईल का? जर तिनं ती दिली तर ती खरी आईच नव्हे. त्याप्रमाणे जो विषयाचं प्रेम देईल तो खरा संतच नव्हे. हल्ली आपण बघतो साधू संतांचं उदंड पीक निर्माण झालंय. जो तो कोणत्या तरी बुवाच्या, कोणत्या तरी बाबाच्या नादी लागलेला आपण बघतो आणि त्या बुवा बाबाकडे जाऊन तो करतो काय, तर तो आपल्या संसारी समस्या त्याच्या पुढे मांडतो आणि त्या समस्या सोडून घेण्याच्या पाठीमागे लागतो. जो बाबा, जो बुवा त्याची ही संसारातली समस्या सोडून देईल त्यालाच हल्ली लोक संत मानतात. पण ब्रह्मचैतन्य महाराज इथे आपल्याला सावधगिरीचा इशारा देताना असं सांगतात की जो विषयांचं प्रेम देईल तो खरा संतच नव्हे. खरे संत विषयांची निवृत्ती आणखीन त्या ठिकाणी करून घेतात, विषयांकडे आपली प्रवृत्ती वाढवित नाही. मुलगा हसत खेळत असताना बाप त्याला घेतो, पण तो रडू लागला की त्याला खाली ठेवतो. याच्या उलट मुलगा रडताना आई त्याला घेते. हाच देवामध्ये आणि संतामध्ये फरक आहे असंही ब्रह्मचैतन्य महाराज आपल्याला सांगतात. एखादा मनुष्य भोवऱ्यामध्ये सापडला तर त्याला काढण्याचे दोन मार्ग आहेत. एक मार्ग असा की दुसऱ्या चांगल्या पोहणाऱ्यानं त्या भोवऱ्यामध्ये उडी मारून तो फोडायचा आणि बुडत्याला बाहेर ओढून काढायचं, पण यासाठी शक्ती फार लागते. दुसरा मार्ग असा की आपणच भोवऱ्यामध्ये बुडी मारून तळाशी जायचं आणि खालून बाहेर निघायचं.
विद्वत्ता ही या भोवऱ्यासारखी आहे. वर वर पाणी फिरत असलं तरी तळाशी संथ असतं. तसं जे लोक वर वर विद्या शिकवतात ते वादाच्या आणि मतमतांतराच्या चक्रात सापडतात. पण जे लोक खोल तळाशी जातात त्यांना खरं काय ते आपोआप कळतं आणि ते सगळीकडे एकच असतं. सत्य सगळ्या जगात एकमेव आणि एकमेवाद्वितीय असंच आहे. विद्येच्या भोवऱ्यामध्ये सापडणाऱ्यांना बाहेर ओढून ओढून काढण्याचं काम फार मोठ्या संतांचं असतं. शहाण्याने त्या भानगडीत न पडावं, पण पडावं लागलंच तर बुडी मारून बाहेर निघावं, हेच तुमच्या आमच्यासारख्या मध्यम शक्तीच्या माणसाचं काम आहे, असं ब्रह्मचैतन्य महाराज सांगतात. कोणत्याही सत्पुरुषाची परंपरा रक्षण केली पाहिजे, त्यात आपल्या पदरचं घुसडू नये. लोक संतांच्या उपदेशामध्ये आपल्या पदरचं घुसडतात आणि तिथे चुकतात. महाराज सांगतात की सत्पुरुषांच्या परंपरेचं रक्षण जरूर करा, पण त्यांच्या त्या परंपरेमध्ये स्वतःच्या पदरचा निरर्थकपणा घुसडू नका. बर्फामधलं पाणी काढलं तर काहीच उरत नाही, त्याप्रमाणे संतांमधलं भगवंताचं प्रेम जर काढलं तर त्यांच्यामध्ये मग काहीच उरत नाही. मनुष्य जितका निस्वार्थी तितकी त्याची भाषा व्यापक असते. आपल्या घरातले लोकसुद्धा आपलं ऐकत नाहीत, पण संतांची वाणी सर्व जगावर परिणाम करते, कारण ती वाणी सर्व व्यापक असते, ती अत्यंत तळमळीची असते. याच अर्थानं श्रुती सनातन आहे. जगाचं कल्याण व्हावं म्हणून ऋषी बोलले, म्हणून त्या वाणीनं जगाचं कल्याण व्हायचंच. शिवाय जगाचं कल्याण व्हावं असं वाटतं तोपर्यंत ती वाणी ही जगामध्ये चिरंतन राहायचीच, असं ब्रह्मचैतन्य महाराज सांगतात. अत्यंत निर्भयता हा साधूचा पहिला गुण आहे. भगवद्गीताही सांगते, अभयम सत्व संशुद्धिर ज्ञान योग व्यवस्थिती दानंदमश्च यज्ञश्च स्वाध्यायस्तप आर्जवम. अत्यंत निर्भयता हा साधूच्या अंगी असलेला पहिला गुण आहे, कारण सर्व ठिकाणी मीच आहे ही भावना झाल्यावर ते भयाचं कारणच उरत नाही. साधू संत यांच्या अंतःकरणात सर्वत्र त्यांना स्वरूपाचं दर्शन झालेलं असतं, ब्रह्मभाव त्यांचा जागृत झालेला असतो, ते ब्रह्मीभूत झालेले असतात. म्हणून त्यांना कोणावासून कोणाशी त्यांचं वैर नसतं, कोणाची त्यांना भीती वाटत नसते. साधू संत हे अत्यंत निर्भय असतात.
कोणत्याही साधूच्या चरित्रामध्ये आपण जर खोलवर डोकावून पाहिलं तर साधू हे अत्यंत निर्भय मनाचे असतात. हा आपल्या सगळ्यांचा अनुभव एकसारखा येईल. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातले अनेक प्रसंग आपण या अगोदरच्या भागांमध्ये पाहिले. कित्येक वेळेला आपल्या अंगावर भीतीने शहारा उभा राहिला ते प्रसंग वाचत असताना, ते प्रसंग ऐकत असताना, पण ब्रह्मचैतन्य महाराज त्या अत्यंत संकटाच्या परिस्थितीत, अत्यंत विलक्षण अशा परिस्थितीमध्ये देखील निर्भयपणानं वागले. निर्भयता हा साधूच्या अंगी असलेला महत्त्वाचा आणि पहिला गुण आहे. साधूच्या अंतःकरणामध्ये भयाचा संकल्पच नसतो, त्याच्यामुळे वाघ, सिंह, साप त्यांना त्रास देत नाहीत. अगदी जंगली वाघाकडं सुद्धा निर्भयतेनं नजरानजर केली तर तो अंगावर येत नाही. शिवाय साधूच्या शुद्ध अंतःकरणाचाही त्या क्रूर पशुवर ते परिणाम होतो आणि त्याचंही अंतःकरण सात्विक बनतं. तुकोबारायांचा अभंग आहे, चित्त शुद्ध तरी शत्रू मित्र होती, व्याघ्रही न खाती सर्पतया. जो साधू असा निर्भय अंतःकरणाचा आहे, ज्याच्या अंतःकरणात भयाचा संकल्प नाही आहे, त्याला हिंस्त्र पशुसुद्धा काही करू शकत नाहीत. फक्त संतांनाच वेदांचा खरा अर्थ कळला. त्यांचे केवढे उपकार सांगावेत की त्यांनी तो अर्थ आपल्याला आपल्याला समजेल अशा भाषेत सांगितला. म्हणून आपण मुद्दाम वेद वाचण्याचं कारण नाही, फक्त संत आपल्याला सांगतील त्याप्रमाणे आपण वागावं, म्हणजे आपलं काम खात्रीनं झालंच पाहिजे असं विश्वासाने ब्रह्मचैतन्य महाराज आपल्याला सांगतात. ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातली एक छोटीशी गोष्ट इथं तुम्हाला सांगावी वाटते. श्री महाराजांच्याकडं एकदा एक खूप विद्वान गृहस्थ आले. त्यांनी तुकोबांच्या गाथेचा चांगलाच अभ्यास केलेला होता. त्यांनी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना असा प्रश्न विचारला की श्री तुकारामांच्या गाथेमध्ये सर्व ठिकाणी वेदांत भरलेला आहे. त्यांचा एक अभंग असा आहे की पाहिली पुराणे धांडोळीली दर्शने, याचा काय अर्थ समजावा? श्री महाराज म्हणाले, मागच्या जन्मी श्री तुकाराम बुवांनी ते केलेलं असणार यात शंका नाही, पण संतांचं ज्ञानच असं असतं की त्यांना वेदांताचं मर्म आपोआप कळतं. अमुक एक ग्रंथ कोणी लिहिला, केव्हा लिहिला, त्यामध्ये अमक्या पानावर काय आहे, या गोष्टी कदाचित संतांना सांगता येणार नाहीत, पण त्या विषयाचं जे रहस्य आहे, त्या विषयाचं जे मर्म आहे ते त्यांना ठाऊक असतं. नव्हे नव्हे ते मर्म त्यांनी आपल्या अनुभवाच्या परीक्षा नळीमध्ये तपासून पाहिलेलं असतं आणि ते तत्व किंवा ते मर्म त्यांनी आपल्या जीवनामध्ये आचरलेलं असतं. संतांनी ग्रंथ लिहिले याचं कारण असं की ज्यांना बुद्धीनं खात्री करून घ्यायची आहे त्यांनी ती करून घ्यावी आणि मग परमार्थ करावा. पण संतांचे ग्रंथ वाचून स्वतःला काय करायला पाहिजे ते शोधून काढून तेवढं करणारे लोक कमी असतात. त्यापेक्षा ते ग्रंथ वाचून त्याचा अर्थ नीट समजणारे लोक जास्त असतात आणि त्यापेक्षा मोठ्या संताचा ग्रंथ आहे म्हणून नुसता वाचणारे लोक जास्त असतात आणि त्याहीपेक्षा ते ग्रंथ मुळीच न वाचणारे लोक फारच जास्त असतात, असं ब्रह्मचैतन्य महाराज म्हणतात. श्री ज्ञानेश्वरीसारखा ग्रंथ असेल, तुकोबारायांच्या गाथेसारखा ग्रंथ असेल किंवा समर्थांच्या दासबोधांसारखा ग्रंथ असेल, आजवर या ग्रंथांच्या किती म्हणून प्रती प्रकाशित झाल्या, परंतु या ग्रंथाच्या प्रती केवळ मोठ्या संताचा ग्रंथ आहे म्हणून जवळ ठेवणारे लोक संख्येनं खूप जास्त आहेत. तो ग्रंथ वाचून त्याचा अर्थ नीट समजणारे लोक त्यापेक्षा निश्चितच कमी भरतील. तो ग्रंथ वाचून त्या संताला नेमकं काय म्हणायचंय, त्या संताला आपल्याला नेमकं काय सांगायचंय हे शोधून काढून त्या संताच्या सांगण्याप्रमाणे वागणारे लोक त्या संख्येपेक्षा सुद्धा कमी असतील, असं श्री ब्रह्मचैतन्य महाराज सांगतात. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं हे सांगण्यामागे काय नेमका हेतू आहे हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. महाराजांना म्हणायचंय केवळ मोठा संताचा ग्रंथ आहे म्हणून जवळ बाळगू नका. जवळ केवळ ग्रंथ बाळगून ठेवण्याऐवजी त्याचा अर्थ नीट समजावून तर घ्याच, परंतु त्या संतांना या ग्रंथातून आपल्याला काय सांगायचंय आणि आपण त्यांचं ते सांगणं झाल्यावर कसं वागणं अपेक्षित आहे तसं जरूर वागा, असं ब्रह्मचैतन्य महाराज आपल्याला संतांच्या ग्रंथांविषयी सांगतात. ज्या संताचा ग्रंथ आपण वाचतो तो त्याच्या कृपे वाचून नीट समजणार नाही, परंतु आपल्यावर कृपा करायला संतांना ग्रंथांचीच जरूर असते असं मात्र नाही. ज्याच्यावर संतांची कृपा आहे त्याला काही विद्वत्ता नसताना सुद्धा त्या ग्रंथाचा बरोबर अर्थ अगदी स्वाभाविकपणानं कळेल.
संतांना कधी कोणी फारसं चांगलं म्हणत नाहीत. त्यांनी एकाचं कल्याण केलं तर त्या माणसाचे 10 नातेवाईक संतांना नावं ठेवतात, असाच सर्वसाधारणपणे अनुभव आहे. संतांजवळ राहणाऱ्या लोकांना 3 तोटे आणि 3 फायदे असतात असं ब्रह्मचैतन्य महाराज सांगतात. त्यापैकी तोटे असे: पहिला तोटा, वेदांत बोलायला उत्तम येतो. दुसरा तोटा, संतांजवळ राहणं झाल्यानं उगीच मान मिळतो. आणि तिसरा तोटा, तो तोटा म्हणजे संत सर्व पाहून घेतील या खोट्या भावनेनं हा वाटेल तसं वागतो. हे 3 तोटे संतांच्या जवळ राहण्याचे आहेत असं मी सांगत नाही, असं ब्रह्मचैतन्य महाराज सांगतात. आणि संतांच्या जवळ राहण्याचे काही फायदे पण आहेत. जसे 3 तोटे ब्रह्मचैतन्य महाराजांनी सांगितलेत, तसे संतांच्या जवळ राहण्याचे 3 फायदे सुद्धा महाराजांनी सांगितलेत. महाराज म्हणतात की पहिला फायदा असा आहे, संत जर आणखीन त्या ठिकाणी आपण जर खऱ्या भावनेनं संतांच्या जवळ राहिलो तर काही साधन न करता सुद्धा केवळ त्यांच्या जवळ राहण्यानं त्या व्यक्तीचा परमार्थ साधेल. जी व्यक्ती खऱ्या भावनेनं संतांच्या सहवासात राहील, फक्त संतांच्या सहवासात जरी राहिली आणि त्यांनी काहीही केलं नाही तरी त्यांच्या केवळ जवळ राहण्याचा फायदा त्याला असा होईल की त्याला आपोआप परमार्थ साधेल. दुसरा फायदा ब्रह्मचैतन्य महाराज असं सांगतात की जी व्यक्ती संतांच्या जवळ राहील त्याला मान मिळेल, पण तो मानाच्या अपेक्षेच्या पलीकडे राहील. आणि तिसरा फायदा ब्रह्मचैतन्य महाराज असं सांगतात की वेदांत त्या व्यक्तीला बोलायला आला नाही तरी त्याच्या आचरणात येईल. म्हणून संतांच्या जवळ राहणाऱ्यानं एकच काम करावं, संत सांगतील तसं वागावं, मानाची अपेक्षा करू नये, फारसा वेदांत बोलू नये. तोंडापर्यंत वेदांत जरी आला तरी ते तोंड दाबून टाकावं असं ब्रह्मचैतन्य महाराज सांगतात. ब्रह्मचैतन्य महाराजांनी हा उपदेश आपल्या सगळ्यांना अत्यंत पोट तिडकीनं केलेला आहे. एका बाईला मूल झालं, पण त्या मुलाला आकडी येऊ लागली आणि ते पाळण्यात उगीचच निश्चित पडून असायचं. ते मूल बरोबर वाढेना, चांगला हसेना आणि खेळेना. मुलाची ती अवस्था पाहून आईला बरं वाटत नसायचं. अगदी तसंच संतांना आपल्या शिष्याबद्दल वाटतं. शिष्य केला खरा, पण साधनात जर त्याची प्रगती होत नसेल तर मग संतांना वाईट वाटतं. शिष्याची जर प्रगती होत असेल तर तो स्वतःच्या प्रेमासाठीच शिष्याला सजवील आणि त्याचं कौतुक करील असं ब्रह्मचैतन्य महाराज म्हणतात.
ब्रह्मचैतन्य महाराज आपल्याला असं सांगतात की संतांच्या जवळ नुसतं राहू नये, तर संत सांगतील त्याप्रमाणे वागावं आणि संतांच्या जवळ राहून त्यांनी सांगितलेलं साधन करीत असताना त्याच्यात प्रगती जर झाली तर संतांना आनंद होतो आणि संतच मग त्या व्यक्तीचं महात्म्य वाढवितात. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांची ही बोधवचनं अगदी आपल्या जीवनामध्ये प्रकाश पाडणारी आहेत. नाहीतरी संतांच्या शिवाय, सद्गुरूंच्या शिवाय आपलं जीवन अंधकारमय झालेलं आहे. ब्रह्मचैतन्य महाराजांचं चरित्र किंवा त्यांच्या निरूपणातली ही बोधवचनं का समजावून घ्यायची, का चिंतन करायचं, तर आमच्या जीवनातला हा अज्ञानाचा अंधकार दूर झाला पाहिजे. महाराजांची काही बोधवचनं अगदी मन लावून वाचली, त्याच्यावर चिंतन केलं तर आपल्या जीवनामध्ये बराचसा प्रकाश निर्माण होईल. आणि हा प्रकाश आपल्या जीवनातला वाढवायचा असेल तर महाराज सांगतात ते नामस्मरणाचं साधन आपण महाराजांनी जसं सांगितलं तसं केलं पाहिजे. एवढी एक विनंती तुमच्या सगळ्यांच्या पायाजवळ आहे. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी आणखीन आपल्याला काय काय उपदेश केला हे आपल्याला आगामी भागात पाहायचं आहे. सगळ्यांना सांगणं आहे की तुम्ही जर हे gurukul shiksha यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होईल. सध्या आपण महाराजांनी आपल्याला काय उपदेश केला आहे, महाराजांनी आपल्याला काय सांगितलं आहे हे क्रमवार बघतो आहोत. यापूर्वीच्या भागांमध्ये महाराजांच्या जन्मापासून ते महाराजांनी समाधी घेईपर्यंत आणि महाराजांच्या शिष्य परंपरेपर्यंत सगळं महाराजांचं चरित्र या अगोदरच्या भागांमध्ये झालेलं आहे. महाराजांच्या चरित्रातल्या गोष्टी या अगोदरच्या भागांमध्ये तुम्हाला ऐकायला मिळतील. त्यामुळं जर कोणी नवीन असेल चॅनलवर ते तर त्यांनी अगदी पहिल्या भागापासनं आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सगळे भाग क्रमशः ऐका, म्हणजे महाराजांच्या चरित्रातले प्रसंगही त्यांना ऐकायला मिळतील. महाराजांच्या चरित्राचे हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे महाराजांचं चरित्र, महाराजांचं वाङ्मय आणि महाराजांची शिकवण अनेक लोकांपर्यंत पोहोचविण्याच्या कामामध्ये आम्हाला सहकार्य होईल. आजचं महाराजांचं चरित्र चिंतन महाराजांच्या पायावर ते वाहूयात, इथेच थांबूयात. उद्या पुन्हा बरोबर दुपारी 11 वाजता महाराजांच्या सेवेकरता आपण सर्वजण उपलब्ध होऊयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.